मी साधी गृहिणी असेल, साधी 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 गावापुरती एक सामाजिक कार्यकर्ता आहे, पण मला एक दिवस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचे आणि मी होणारच. हा माझा पॉझिटिव्ह विचार आहे. कुठलाही माणूस कुठूनही हारत नसतो, काम करतो तो हारत नसतो, जो मनातून हारतो का तो हारतो. काम करून माणूस हारला तरी चालेल, पण विचाराने कधीच हारला नाही पाहिजे. विचाराने हा माणूस नेहमीच मोठा राहिला पाहिजे. भले तो विचार करताना तो विचार अंमलात नाही आला, अंमलात आणायचाच आणि अंमलात आणल्यानंतर जरी आपल्याला अपयश आलं तर नो, ठीक आहे, ह्या वेळेस हारलो, पुढच्या वेळेस नेक्स्ट टाइम प्रयत्न करणार आणि मी जिंकणारच आणि जिंकणारच, जिंकूनच दाखवणार. हा पॉझिटिव्ह थिंकिंग ज्याच्यामध्ये असतो तो माणूस नेहमी सक्सेसच होतो. शिवाजी महाराजांनी ठरवलं की मला स्वराज्य स्थापन करायचं आणि त्यांनी त्यावेळेस तो विचार केला आणि त्यांनी स्वराज्य स्थापनच करून दाखवलं. त्यांनी जर म्हणले असते नाही मी 15 वर्षाचा मी काय करू शकतो, तर काहीच करू शकले नसते. तसं कोणीही म्हणूच नाही का मी हे मला होईन का, होणारच, करणारच. विचार माणसाने विचार नेहमी उच्चच ठेवले पाहिजे. माणूस पैशाने गरीब असला तरी चालेल, पण विचाराने माणूस जर गरीब असेल तर त्याच्यासारखा कुणीच गरीब नाही. एखाद्या का भरपूर पैसा आहे, त्याचे जर विचार जर खालच्या पातळीचे असेल तर तो माणूस कधी जीवनात यशस्वी होत नाही. त्यासाठी विचार हे नेहमी उच्चच ठेवले पाहिजेत. विचार, मग विचारावर आता महाराजांनी मगच सांगितलं जसं की विचार जर चांगले असेल तर माणूस कुठलीही गोष्ट माणूस शिखरावर जाऊ शकतो. आणि विचार नेहमी, आता विचार जर समजा मी एक साधं एक उदाहरण देते. गीता फोगाट होती, ती शेवटच्या क्षणी तिला 2 सेकंद, 1 सेकंद, 3 सेकंद दिले का मला आता 3 सेकंदामध्ये मला फायनल ऑलिम्पिक जिंकायचे. पण त्यावेळेस तिने तिच्या वडिलांनी एक शब्द सांगितला होता, गीता तू कर सकती है, तो उसने कर दिखाया. 3 सेकंदात तिने बाजी पलटली आणि ती भारताला पहिला ऑलिम्पिक कुस्तीमध्ये घेऊन आली. तर तो विचार होता, तो एका सेकंदात घेतलेला विचार, त्या विचारामध्ये ती ताकद होती. आता मी एक उदाहरण सांगते, ते उदाहरण म्हणजे त्या व्यक्तीचं नाव मला माहिती नाही, पण एक सांगते का एक माणूस होता, सगळेच एक कंपनी होती तिथं कामाला जायचे, तर सगळ्यांना पगार तेव्हाच्या काळी 15 रुपये होता. तर सगळे जणी त्यांच्या कॅन्टीनमध्ये चहा प्यायला जायचे, तर तिथं चहा असायचा 50 पैशाला. आणि त्यांच्यामधला एकच मित्र असा होता का तो समोरच्या कॅन्टीनमध्ये चहा प्यायला जायचा, तर हॉटेल होतं रेस्टॉरंट, तिथं 3 रुपयाला चहा असायचा. तर सगळे म्हणायचे का 15 रुपये पगार आपल्याला पण आहे आणि त्याला पण आहे, तो पण तिकडं का जातो, 3 रुपये देतो रोज, आपण फक्त 50 पैशाचा चहा पितो, तर तो का तिकडे जातो. एक दिवस विचारलं त्याला का तू एवढं श्रीमंत आहे का रे, 3 रुपयाचा रोज चहा पितो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं मी फक्त 3 रुपयाचा चहा पितो, पण तिथं रोज येणारे जे मोठमोठे बिझनेसमॅन आहे का ते करोडोची भाषेत बोलतात आणि ते व्यवहार करतात. मला त्यांचं 3 कोटीचं 3 रुपयाचा मी चहा पिऊन येतो, पण मी कोटीचं त्यांचं व्याख्यान ऐकतो आणि त्यांचं जे बिझनेसची प्लॅनिंग ऐकतो. एक दिवस मीही करोडपती होणार. आणि तो माणूस करोडपती झाला. मग हा त्याच्या विचारांचा होता. कधी त्यांनी जर हा विचार केला असता 3 रुपयाचा चहा मी कसा जाऊ असं नाही, त्यांनी तो विचार मोठा ठेवला म्हणून तो करोडपती झाला आणि तो बिझनेसमॅन झाला. म्हणून माणसाने जीवनामध्ये सक्सेस होताना विचार हे नेहमी मोठेच ठेवले पाहिजे आणि मोठे विचार ठेवणारा माणूस हा जीवनामध्ये.